भव्य दिव्य असं मैदान आणि मैदानातील 39 सुटण्यासाठी सज्ज. 36 मध्ये बाप्पा इंदुरे आणि रोहन सेठ इंदुरे, टायगर आणि माऊली. बैलगाडी मालक आपण या ठिकाणी यायचंय. आपल्यावरती ऑब्जेक्शन आलंय, डबल बैल पळल्याचा आला नाही आपण 5 मिनिटात तर या ठिकाणी निकाल बदलला जाईल असं पंचांनी सांगितलंय. आपण या ठिकाणी यायचंय. त्यांना बोलू द्या की त्यांना सांगा. 36 मधले आपण स्टेज पशी आहोत. 36 मधले विजय बैलगाडी मालक सुटला 39 या मैदानातील आणि 39 मध्ये एक बाद झाला, दुसरा जागेवर थांबला. चौघ जण पळतायत, चौघांच्यात कोण होतोय सेमीला पात्र? दुसरा सुद्धा बाद होण्याच्या मार्गावर, परंतु ड्रायव्हिंग अतिशय सुंदर आहे. पड्याल सुंदर अशी गाडी पळते अतिशय. इकडून गाडी आली बघा राखीव तासातनं. 34 मध्ये संजू ड्रायव्हरला सुद्धा या ठिकाणी 500चं बक्षीस आहे. संजू ड्रायव्हर आपलं बक्षीस मालकापासून घ्यायचंय. 39चा निकाल या ठिकाणी पंच बघतायत. 40 खालनं सुटतोय.